आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेसंदर्भात सुधारित आदेश जारी, 13 मार्च 2025. दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत आपण, पाहूया सविस्तर. 17 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट अकिल तांबोळी सर क्लासेस चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य सरकारने 13 मार्च 2025 रोजी शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रियेतील नियमामध्ये सुधारणा करत एक नवीन मार्गदर्शक आदेश प्रसिद्ध केला आहे. या निर्णयाचा उद्देश म्हणजे बदली प्रक्रिया अधिक पारदर्शक व नियोजनबद्ध करणे. या सुधारित आदेशातील महत्त्वाचे मुद्दे. नियमबद्ध बदली प्रक्रिया. बदली करताना कर्मचारी पात्रता, सेवा कालावधी आणि प्रशासनाच्या गरजा यांचा समतोल विचार केला जाणार आहे. याद्वारे बदली प्रक्रिया सुसंगत पद्धतीने राबवली जाईल. ऑनलाईन प्रणालीद्वारे अंमलबजावणी. या नव्या सुधारणेनुसार सर्व बदली प्रक्रिया डिजिटल पद्धतीने राबवली जाईल. यामध्ये अर्ज सादरीकरण, दस्तावेज पडताळणी आणि अंतिम निर्णय हे सर्व टप्पे ऑनलाईन पार पडतील. विशेष प्राधान्य. काही विशेष परिस्थितीत कर्मचाऱ्यांना बदलीसाठी प्राधान्य दिले जाणार आहे. उदाहरणार्थ, गंभीर आजार असलेले कर्मचारी, अपंगत्व असलेले कर्मचारी, महिला व एकल पालक कर्मचारी, शिक्षणासाठी विशिष्ट गरजा असलेले कर्मचारी. ठराविक कालमर्यादा. बदली प्रक्रिया वेळेत पूर्ण होण्यासाठी शासनाने विशिष्ट वेळापत्रक निश्चित केले आहे, जे सर्व विभागांनी पाळणे बंधनकारक असेल. कर्मचाऱ्यांसाठी सूचना. सर्व संबंधित कर्मचाऱ्यांनी हा सुधारित आदेश नीट वाचावा आणि आपल्या विभागीय प्रमुखाशी सल्लामसलत करून योग्य वेळी आवश्यक त्या कागदपत्रासह अर्ज सादर करावेत. सारांश. या नव्या सुधारणामुळे शासकीय बदली प्रक्रियेमध्ये स्पष्टता, पारदर्शकता आणि कार्यक्षमतेची वाढ होणार आहे. राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत घेतलेला हा गव्हर्नमेंट एम्प्लॉय ट्रान्सफर पॉलिसी निर्णय स्वागतार्ह असून यामुळे प्रशासन यंत्रणा अधिक प्रभावीपणे कार्य करेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. UPS किंवा NPS योजनेअंतर्गत शासकीय कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन सुविधा, शासनाचा नवीन निर्णय जाहीर. राज्य शासनाने 13 मार्च 2025 रोजी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक नवे शासकीय वेळ परिपत्रक जारी केले आहे. या परिपत्रकात केंद्र सरकारच्या UPS unified pension scheme किंवा राज्य सरकारच्या राष्ट्रीय सुधारित निवृत्तीवेतन योजना NPS राबवण्या संदर्भात दिशानिर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती लाभ प्रणालीमध्ये मोठे बदल घडून येणार आहे. परिपत्रकातील महत्त्वाचे बदल व सूचना. स्टेट गव्हर्नमेंट पेन्शन स्कीम एक संद पेन्शन योजनेची अंमलबजावणी. राज्य सरकारने केंद्राच्या UPS योजनेचे UPS आणि NPS scheme for state employee तत्वावर सुधारित नवे धोरण स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना एकसंध व सुसंगत लाभ मिळण्यास मदत होईल. सुधारित NPS प्रणालीचा अवलंब. या सुधारित योजनेत कर्मचारी आणि सरकार दोघांचेही आर्थिक योगदान आवश्यक राहील. त्यानुसार कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन निवृत्ती सुरक्षा सुनिश्चित केली जाणार आहे. फायदे व उद्दिष्ट. निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य, सरकार व कर्मचाऱ्यांचे संयुक्त योगदान, पारदर्शक आणि संगणकीकृत व्यवस्थापन प्रणाली, अर्ज व नोंदणी साठी प्रक्रिया. परिपत्रकानुसार नवीन योजनेत सामील होण्यासाठी एक निश्चित नोंदणी प्रक्रिया निश्चित करण्यात आली आहे. यासाठी कर्मचारी वर्गाने आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन UPS आणि NPS scheme state employees विभागीय कार्यालयात अर्ज करावा. कर्मचाऱ्यांसाठी सूचना. नवीन परिपत्रकाचे सविस्तर वाचन करून समजून घ्यावे. आपल्या विभाग प्रमुखाशी संपर्क साधून अर्ज व नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी. निवृत्ती लाभात बदल कसे होतील हे नीट समजून घ्यावे. निष्कर्ष. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षेसाठी सकारात्मक दूरदर्शी पाऊल आहे. UPS किंवा सुधारित NPS योजना लागू करून निवृत्ती लाभ अधिक मजबूत व पारदर्शक पद्धतीने देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.